शेतकरी मित्रांनो, शिव शासन आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक आहे 30/8/2024. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत नारायणगाव मार्केटमध्ये फ्लॉवर कोबीचे लिलाव पाहण्यासाठी. प्रथमदर्शनी आपण पाहणी केली असता फ्लावरचे आवक फार कमी प्रमाणात आपल्याला पाहायला भेटली, पण कोबीची आवक फार मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला भेटत आहे. आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला सर्व व्हिडिओ पाहायला भेटतील. आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करायला, शेअर करायला मित्रांनो विसरू नका. बाजारभाव सगळीकडे शेअर करा, व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून शेतकरी बांधवांना अचूक बाजारभावाची माहिती भेटते. धन्यवाद.
देऊ का?
फ्लॉवर फ्लॉवर
नाही, तो वार बरं का माझ्या वारावर मांडायचा नाही. असं तुम्हाला माझ्या वारावर मांडा.
माल सुपर आहे, पाहू काय भेटू दे.
15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 221 रुपये, 221 रुपये म्हणतो.
कोबी.
अजून व्यापार झाला पाहिजे. माल नुसता वाढलाय.
हा.
काय मांडायची?
पुढे चिठ्ठी कोणची?
80 रुपये मांडायची.
80 रुपये. भाऊ, काय आणलं होतं?
फ्लावर आणले.
फ्लावर. किती पन्न्या होत्या?
20 पन्न्या.
20 पन्न्या. काय बाजारभाव भेटला आज?
आज 325 रुपये.
325 रुपये. किती? 10 किलो?
10 किलो.
म्हणजे 32 रुपये किलो. परवडते का?
परवड नाही, पण आहे मी आता बाजार चांगला आहे.
माल निघतोय का?
माल काय एवढा निघत नाही, गळीत नाही.
गळीत नाही. म्हणजे हा माल सुपर होता का?
हा माल सुपर होता.
पावसाने काय अडचणी आल्या?
पावसाने अनेक अडचणी आहेत, तरी पण खत औषधांचं नियोजन.
मग गळीत निघते का नाही?
गळीत नाही एवढं.
एकरी किती बॅगा जातील?
एकरी बॅगा तरी 150 जाणार.
150 जाणार, पण पैसे होतील ना?
पैसे होते ना असे बाजार राहिले.
असे बाजार, हे बाजार समाधानकारक आहे का?
बाजार हे बाजार समाधान.
ओके, धन्यवाद. कोबीचं 23 वक्कल आहे, पाहू काय भेट होते.
चला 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 चला.
आपण फक्त सांगायचं.
चला, 30 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 51 रुपये, 51 रुपये. ते कमी भाव होईल, हे जास्त भाव होईल. त्याच्यात आणि याच्यात फरक आहे, मला 100% माहीत आहे. 60 रुपये माहिती, 60 रुपये पंकज कर रे. 60 रुपये पंकज कर रे.
60 रुपये झाले. कोबी, कोबी.
30 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 41 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 51 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 52 रुपये, 60 रुपये म्हण रे बायकर.
60 रुपये.
60 रुपये सागर.
60 रुपये झाले.
कोणती कोणती? 60 रुपये, 70 रुपये, 70, 71 रुपये, 71 रुपये.
नाही संपलं.
बांगर ST 71.
71 रुपये झाली कोबी.
71.
बांगरला किती?
रुपये, 2 3 रुपये, 40 रुपये रे रे.
कोबी.
40 रुपये म्हण रे.
परत कोबी पाहूया काय बीट होते.
22, 22, 22, 22 मध्ये गेल्या 4 दोन्ही 12 आणि 10 22.
अरे या सांसाबा.
22, 21, 21 वाटतं काहीतरी गेलं.
सगळे सगळे वाढगे, सगळे सगळा वाढगे.
उचला. चला रे, चला रे, चला रे, चला रे, चला रे, चला रे. 90 रुपये, 90.
कोबी.
91, 95, 96, 98, 100, 101, 101, 101, 101 वाट आ 101 आणि 101 रुपया मध्ये.
पाहूया काय तर बीट होते. चांगला माल आहे.
20 मला का 5 लागा.
कोबी.
हॅलो, चला, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30, 40, 50 रुपये, 51 रुपये, 51, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 61 रुपये, 65 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 71, 75 रुपये, अरे 75 रुपये,
40 रुपये.
75 रुपये झाला.
60 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 1 11 रुपये,
फ्लावर एकच गोणे. पाहूया काय लेट बीट होते.
52 रुपये, 52 रुपये, 60 रुपये, 161 रुपये, 65 रुपये, 170 रुपये, 171 रुपये नवले कर रे.
171 रुपये झाला. कोबी, कोबी.
6 6 6 रुपये.
कोबी 25चं वकल आहे.
बोला, 25, 50 रुपये, 60 रुपये, 95, 70 रुपये, 70, 71, 72, 75 रुपये, 76 रुपये. चांगलं वकल, 80 रुपये, 80, 80, 81, 85, 90, 90 रुपये मात्र, 90 रुपये.
90 रुपये झालं. मित्रांनो, कोब्यांची आवक फार मोठ्या प्रमाणात आहे. फ्लावरी फार कमी आहेत मार्केटला.
59 वाला आहे, बोला 59.
59चं वकल आहे. पाहूया आता कोबी.
40 रुपये, 40, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये.
59 पन्न्यांचं वकल आहे.
65 रुपये, 65 रुपये, 65 रुपये, 66 रुपये, 70 रुपये, 71, 71, 71, 72, 75, 76, 80, 80 रुपये म्हणजे 80 रुपये, 80.
80 रुपये झालं.
ए, संदेश तुला रे, चला 80 रुपये.
80 रुपये झाले हे वकल.
चला 28 बोला.
कोबी.
28.
28चं वकल आहे.
50 रुपये, 60 रुपये, 70, 75, 80.
कोबी.
साईज बारीक आहे, साईज बारीक आहे. 28, 28, 80, 81 रुपये, 81, 81. चाललं संदेश देऊ का? ए, संदेश. चला 81, 81. चांगले आहे वक्कल, चांगले आहे. असं म्हणा, वक्कल चांगले आहे. बारीक साईज आहे ना, बारीक साईज, बारीक साईज आहे, बारीक साईज आहे, बारीक साईज आहे.
माल साईजनी बारीक आहे. पाहूया काय भेटत.
90 रुपये मारे, 90 रुपये. चांगलं वकल आहे.
90 रुपये झाले.